एकदा एका राजानं आपल्या दरबारामध्ये स्पर्धा ठेवली आणि स्पर्धेमध्ये जे जिंकल त्याला घोडा इनाम देतो म्हणले. खरं तर त्याच्या मनात नव्हतं कुणाला घोडा द्यायचं, पण आता जाहीर केले तर देऊन टाकू. आणि मग एक सरदार होता, तो काय केला की शिपाई तो त्या स्पर्धेत जिंकला. आता राजानं कसं तरी अनिच्छेनं ते घोडा त्याला एक मरतुकडा घोडा त्याला ते बक्षीस म्हणून दिला. मग काय, आता त्या कर्मचाऱ्याला तर आनंद झाला ना शिपायाला. ते घोडा घेतला, घरी गेला आणि नेऊन बांधला. आणि थोड्या वेळानं तो घोडा मरतुकडा होता आधीच, ते गेले की मरून. मरून गेल्यावर काय, आता काय करायचं? राजाला तर काय नाव ठेवता येईना. त्यानं त्याचं तिकडं सोपस्कार केलं. सकाळी दरबारात आल्यावर राजा विचारतो, काय मग घोडा कसा आहे? तो शिपाई असा जातो, आता राजाला खरं कसं सांगणार? तो म्हणतो, काय सांगावं म्हणतो महाराज, घोडा एवढा तेज होता, एवढा तेज होता म्हणतो की एका रात्रात म्हणतो ह्या जमिनीवरून स्वर्गात गेला म्हणतो.